वेळ लागतो आणि तुमची ही मनस्थिती जाणून घ्यायला थोडा अवधी लागतो की नाही, त्याच्यामुळे अगदी दोन मिनिटं सर्वांनी मस्तपैकी भजन करा आणि तदनंतर तुम्हाला पुढच्या कथेमध्ये मी घेऊन चालतो. सर्व फ्रेश राहा. हा, फ्रेश राहिलात ना तुम्ही, जर फ्रेश राहिला ना मला कथा सांगायला आनंद येईल. आणि तुम्ही जर असे बसले जसे काही साखरपुड्याचे पाहुणे, हा, तर मग मलाही असं वाटेल की कथा हावरावी आणि पळावं, असं व्हायला नको. मस्तपैकी फ्रेश बसायचं. कथा म्हटली की कथेमध्ये मस्त फ्रेश बसलं पाहिजे माणसाने. हा, थोडंसं आपण एक दोन मिनिटं भजन करूयात आणि तदनंतर पुन्हा कथेमध्ये प्रवेश करूयात. हो हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
देव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हो हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
सर्वांनी हाताने टाळी वाजवा, टाळी वाजवा. हो काशी विश्वनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे,
काशी अमरनाथ गंगे.
हो काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे. काशी अमरनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे.
हो काशी अमरनाथ गंगे,
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
शौनकादी ऋषी त्यावेळेस नैमिषारण्याच्या पावन भूमीमध्ये एकत्रित आले आणि एकत्रित आल्यानंतर सूतजी महाराजांचं आगमन त्या ठिकाणी झालं आणि त्या सूतजी महाराजांना सुंदर आसनावर बसून सूतजी महाराजांना सगळे शौनकादी ऋषी हे प्रार्थना करतात की हे प्रभू, आम्ही या कलियुगामध्ये आमचा जन्म झालेला आहे आणि या कलियुगामध्ये या कलीचा प्रभाव आम्हाला जाणवणार नाही अशा पद्धतीचा शास्त्र तुम्ही आम्हाला वर्णन करा. फार सुंदर वर्णन या ठिकाणी व्यासोनारायणांनी या ग्रंथामध्ये केलेलं आहे. सुंदर श्लोकाच्या माध्यमातून शौनकादी ऋषी सूतजी महाराजांना जो प्रश्न करतात त्याचं वर्णन ग्रंथामध्ये केलं आहे. हे हे सूत महाप्राज्ञ सर्व सिद्धांत विप्रभो, अख्यायी मे कथासारम पुराणानां विशेषतः. सूतजी महाराजांना शौनकादी ऋषी म्हणतायत की हे प्रभू, ज्या माध्यमातून तुम्ही हे हे सूत महाप्राज्ञ, बघा सूतजी महाराजांना महाप्राज्ञ म्हटलं गेलेलं आहे. महाप्राज्ञ याचा अर्थ काय होतो? एखाद्या गोष्टीचं परिपूर्ण ज्ञान ज्याला आहे त्याला प्राज्ञ म्हटलं जातं. एखाद्या विषयातलं परिपूर्ण ज्ञान ज्याला असेल त्याला प्राज्ञ असा संज्ञा वापरली जाते. प्राज्ञ याचा अर्थ जर अजून स्पष्ट करायचा म्हटला तर विशारद. विशारद याच्याही जर तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगितलं बॅचलर, बी ए, आता तरी लक्षात येईल, ग्रॅज्युएट, बरोबर आहे ना? एखाद्या विषयामध्ये जर प्रावीण्य प्राप्त झालं तर आपण त्याला काय म्हणतो? इंग्लिश विषयात हा काय झाला? ग्रॅज्युएट झाला. म्हणजे याने काय काय प्रदान केली, याला पदवी मिळाली, बरोबर आहे की नाही? मग त्या पदवी या शब्दाला जो पदवी धारण करतो त्याला संस्कृत भाषेमध्ये प्राज्ञ असं म्हटलं गेलेलं आहे. मग आता या सूतजी महाराजांना हे शौनकादी ऋषी म्हणतात की हे हे सूत महाप्राज्ञ, तुम्ही नुसते प्रवीण नाही, विशारद नाही, पदवीधर नाही, तर सर्व पदव्यांमध्ये तुम्ही काय आहात? महान आहात. सर्व शास्त्राचं ज्ञान तुम्हाला आहे, म्हणून तुम्ही महाप्राज्ञ, सर्व सिद्धांतविद प्रभो, सर्व सिद्धांत तुमच्याकडे पाणी भरतात इतकी विद्वत्ता तुमच्याजवळ आहे. म्हणून आम्ही तुम्हाला प्रार्थना करतो की आख्यायी मे कथा सारम, आम्हाला अशी कथा सांगा की जी पुराणांमध्ये विशेष आहे. पुराणानाम विशेषतः, पुराण पुराणांमध्ये सर्वात श्रेष्ठ असलेली अशी कथा तुम्ही आम्हाला कृपा करून सांगा. बघा आता या ठिकाणी ज्यांना कथा विचारतायत, ज्यांना प्रश्न विचारला जातोय ते कोण आहेत? झोपले की काय? ज्यांना प्रश्न केला जातोय ते कोण आहेत? एवढं मी जीव तोडून सांगतोय तुम्हाला. हा बरोबर, सूतजी महाराज. आणि प्रश्न करणारे कोण आहेत? शौनकादी ऋषी. आता ही भूमिका तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या, कारण ही भूमिका जर तुमच्या लक्षात आली ना तर सात दिवस कथा तुम्हाला जास्त सांगण्याची गरज पडणार नाही. ही मुख्य भूमिका आहे, ही मुख्य जोडी या शिव महापुराणामध्ये ही मुख्य जोडी आहे. तर ज्यांना कथा प्रश्न केला जातोय ते सूतजी महाराज आहेत आणि जे प्रश्न करतायत ते शौनकादी ऋषी आहेत. आता बघा, एखाद्या व्यक्तीकडून जर आपल्याला ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्या व्यक्तीविषयी आपल्या ठिकाणी चार गोष्टी असणं फार गरजेचं आहे. कोणत्या चार गोष्टी? आता शौनकादी ऋषी हे सूतजी महाराजांना प्रश्न करतायत, पण या सूतजी महाराजांविषयी या शौनकादी ऋषींच्या ठिकाणी चार प्रकारचा भाव आहे. एक पहिल्या क्रमांकाचा भाव आहे ते ज्यांच्याकडून तुम्ही श्रवण कथा श्रवण करून घेतायत किंवा जी कथा तुम्ही श्रवण करणार आहेत या कथेवर तुमची, त्या वक्त्यावर तुमची श्रद्धा असली पाहिजे. काय असली पाहिजे? श्रद्धा असली पाहिजे. दुसऱ्या क्रमांकाची गोष्ट आहे, श्रद्धा असून चालणार नाही तर त्यासोबत विश्वास असणं फार गरजेचं आहे. कथा श्रवण करण्याकरता येत आहेत ना, सात दिवस जर तुम्ही येणार आहेत तर सात दिवस या चार गोष्टी जर तुम्ही तुमच्या सोबत ठेवल्या तर निश्चित स्वरूपामध्ये सातव्या दिवसापर्यंत तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे वक्त्याविषयी असलेली मनामध्ये श्रद्धा. दुसरी, वक्ता जे सांगेल ते कथेला अनुरूप असेल आणि त्याच्याने ते श्रवण करून आपलं कल्याण होईल, हा आपल्याला त्या कथा संदर्भाने काय असला पाहिजे? विश्वास असायला पाहिजे. जो कथा सांगतोय याच्याविषयी तुमच्या मनामध्ये असला पाहिजे आदर. काय असला पाहिजे? आदर असला पाहिजे. आणि तिसऱ्या क्रमांका चौथ्या क्रमांकाची गोष्ट महत्वाची आहे ती म्हणजे जो कथा सांगतोय, ज्याची कथा सांगतोय त्याच्याविषयी तुमच्या अंतःकरणामध्ये असलं पाहिजे प्रेम. किती गोष्टी सांगितल्या मी तुम्हाला, ऐकल्या प्रत्येकाने? सर्वात पहिले असावी श्रद्धा. काय असावी? कपूरची नाही बरं, हा, श्रद्धा असावी. कारण श्रद्धा जर मनामध्ये नसेल, तुम्ही कथेला किती वेळ बसलात याला महत्व नाही, तुम्ही कथेला इथे येऊन बसतायत याला महत्व नाही. जर मनामध्ये श्रद्धा नसेल, तुम्ही दिवसभर जरी कथा मंडपामध्ये बसलात तरी तो त्याचा फायदा होणार नाही. हा, म्हणून श्रद्धापूर्वक अंतःकरणाने तुम्ही या ठिकाणी या. आल्यानंतर अगदी विश्वासाने कथा श्रवण करा.
कशाने? अगदी विश्वासाने कथा श्रवण करा. विश्वास असा असला पाहिजे की तुमचा तुम्ही या ठिकाणी बसल्यानंतर तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट असं वाटलं पाहिजे की ही कथा श्रवण झाल्यानंतर सातव्या दिवसानंतर आपल्याला साक्षात देवाधिदेव महादेवाचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका जर तुम्ही मनामध्ये घेऊन बसलात तर निश्चित स्वरूपामध्ये हा विश्वास घेऊन जर तुम्ही कथेमध्ये बसलात ना तर निश्चित स्वरूपामध्ये सातच दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या भगवान परमात्म्याचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, श्रद्धा असणं गरजेचं आहे, त्यासोबत विश्वास असणं गरजेचं आहे, पण वक्त्याविषयी आदर सुद्धा असणं गरजेचं आहे. मी असं म्हणणार नाही की तुम्ही मला डोक्यावर घेऊन नाचा, मला एवढा आदर द्या, नाही, मी तुमच्यासारखाच आहे, तुमच्यासारखाच मानव देह माझ्याजवळही आहे. पण वक्ता ज्यावेळेस व्यास व्यासपीठावर आसनस्थ होतो तर त्यावेळेस वक्त्याचा आदर आपण केला पाहिजे. हा, ही परंपरा आहे आपल्या भारताची, ही परंपरा आहे, आपली ही संस्कृती आहे की ज्यावेळेस वक्ता आसनावर येतो किंवा व्यासपीठावर येत असतो तर त्यावेळेस त्याचं उभं राहून काय केलं पाहिजे, आपण स्वागत केलं पाहिजे. मी म्हणणार नाही तुम्ही माझ्यासाठी उभं राहावं असं, पण कमीत कमी जोही वक्ता असेल त्या वक्त्यासाठी आपण त्याच्या आदरामध्ये काय केलं पाहिजे, जागेवर उभं राहिलं पाहिजे, त्याला सन्मान दिला पाहिजे. आणि तदनंतर नुसता आदर करून चालणार नाही तर त्याच्याविषयी तुमच्या अंतःकरणामध्ये प्रेमाची सुद्धा काय असली पाहिजे, भूमिका असली पाहिजे. हा, या चार गोष्टी जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आचरणामध्ये आणल्या तर निश्चित स्वरूपामध्ये सात दिवस जी तुम्ही कथा श्रवण कराल ना तर त्या सात दिवसाची कथा ही तुम्हाला फळ दिल्याशिवाय राहणार नाही. हा भाव तुम्ही प्रत्येकाने मनामध्ये ठेवला पाहिजे. आणि तोच चार प्रकारचा भाव, श्रद्धा, विश्वास, आदर आणि प्रेम हे चारही प्रकारचे भाव अंतःकरणामध्ये एकत्रित करून सूतजी महाराज महाराजांना हे शौनकादी ऋषी हे प्रश्न करायला सुरुवात करतात आणि प्रार्थना करतायत की आमचं कल्याण होईल असं शास्त्र, शास्त्रामध्ये जे श्रेष्ठ शास्त्र सांगितले आहे त्या शास्त्राचं तुम्ही आम्हाला कृपा करून श्रवण करवा. कारण आम्ही ज्यावेळेस या कलियुगामध्ये बघतोय तर या कलियुगाची स्थिती आमच्याकडून बघितली जात नाहीये. कारण या कलियुगाचा कलियुग ज्यापासून आलाय तर त्या कलीमुळे काय प्रभाव झालेला आहे तर भागवताकार फार गोड वर्णन करतात की तरु सध्याची परिस्थिती कशी आहे. तरुणी प्रभुता गेहे शालको बुद्धिदायका कन्या विक्रयेणो लोभा दंपतीनांच कल्कणम. सध्याची परिस्थिती या श्लोकामध्ये, आजच्या युगामध्ये, या कलियुगामध्ये जी परिस्थिती आहे संपूर्ण या श्लोकामध्ये सूतजी महाराजांनी सांगितलेली आहे. बघा काय घडतंय सध्या. तरुणी प्रभुता गेहे शालको बुद्धिदायका. ही माझी भाषा नाही बरं का, हे ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे. शौनकादी ऋषींना सूतजी महाराज सांगतात की हे शौनकादी ऋषींनो, आता सध्याचं जे कलियुग आहे कसं आहे, यामध्ये पूर्वी म्हाताऱ्या व्यक्तीचं घरामध्ये चालायचं, पूर्वी म्हाताऱ्या व्यक्तीचा आदर सन्मान मुळे अख्खं घरामध्ये त्यांच्या विचारांना मान्यता दिली जायची. पण आजकाल म्हाताऱ्या व्यक्तींचं कोणी ऐकत नाही. घरामध्ये जी तरुण स्त्री आहे तिचंच घरावर काय असतं, प्रभुत्व असतं. हा, इथली गोष्ट नाही सांगत मी, असा तुमचा गैरसमज आहे. हा, ऐका, तर घराघरामधली ही परिस्थिती आहे. तरुणी प्रभुता गेहे शालको बुद्धिदायका. पूर्वीच्या काळी जर एखादं कार्य करायचं असेल घरामधलं तर भावाचा सल्ला घेतला जात असे. पण आताची सध्याची परिस्थिती जर बघायची ठरवली तर आता भाऊ भावाला विचारत नाही, पण शालकाला विचारल्याशिवाय राहत नाही. हा, ही परिस्थिती आहे. हा, पुढे सांगितलं कन्या विक्रयेणो लोभा. सध्याची परिस्थिती अशी आहे की कन्यांचा लोभापायी काय केला जातोय, विक्रय केला जातोय. हा? आणि घराघरामध्ये काय घडतंय, दंपतीनांच कल्कणम. घराघरामध्ये दंपतीना म्हणजे नवरा बायको हे शांत नाही तर एकमेकांमध्ये काय करताय, भांडतायत. हे मी नाही सांगत आहे, कोण सांगतंय, ग्रंथात वर्णन केलेलं आहे. हा, मग असा सगळा जर हा कलियुगाचा प्रभाव असेल, मग या कलियुगाच्या प्रभावापासून जर आम्हाला वाचायचं असेल तर आम्ही काय केलं पाहिजे, असा प्रश्न शौनकादी ऋषी सूतजी महाराजांना करतात की हे सूत मुनी, अशा घोर कलियुगामध्ये सामान्य व्यक्तीच्या उद्धाराचं नेमकं साधन कोणतं ते कृपा करून तुम्ही आम्हाला सांगा. यदस्ति वस्तु परमं श्रेयसां श्रेयस उत्तमं पावनानां च पावनं साधनं तद्वधूना. की हे प्रभू, असं साधन सांगा की ज्या साधनामुळे या कलीचा प्रभाव आम्हाला बाधणार नाही आणि आमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कृपा करून तुम्ही असं साधन आम्हाला सांगा. तर त्यावेळेस सूतजी महाराज त्या शौनकादी ऋषींना सांगायला सुरुवात केला. काल व्याल महात्रास विध्वंस कर्मुत्तमं शैव पुराण परमं शिवेनोक्त पुरा मुने. की हे शौनकादी ऋषींनो, ऐका बरं, तुम्ही शिवपुराण कथा ऐकली असेल आतापर्यंत, पण श्लोकांसहित तुम्हाला कमीच ऐकायला मिळेल. आणि माझा पुरेपूर प्रयत्न आहे की यामध्ये आलेला एक न एक श्लोक, चोवीस हजार श्लोकांची संहिता आहे, पण कमीत कमी या चोवीस हजार श्लोकांपैकी निदान कमीत कमी शंभर दोनशे श्लोक तरी तुमच्या कानावर पडले पाहिजे, आहे की नाही? हा, असं म्हटलं जातंय. शिवपुराणाचा महिमा आता तुम्हाला मी सांगेलच, त्यामध्ये खूप खूप गोड वर्णन केलेलं आहे की हाय शिव महापुराण असा ग्रंथ आहे महाराज की कालव्याल महात्रास विध्वंसकरम उत्तमम. या कलियुगामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीची वाट कोण पाहते? काळ वाटते. आपण केव्हा मरणार याचा कुणालाही भरोसा नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपलं आपल्याला कल्याण करून घ्यायचं असेल तर शैव पुराण परमम शिवेनोक्त पुरा मुने, हे शिव शिवाचं पूजन करणारे जे मुनी मुनी आहेत त्यांनी या कलियुगामध्ये सर्वात श्रेष्ठ साधन म्हणून या शिव महापुराणाला काय दिलेली आहे? पसंती दिलेली आहे. हा हा जो ग्रंथ आहे तो कुणी कुणापर्यंत पोहोचवला तर बघा, सनत कुमारस्य मुनिरुपसे उपदेशात अव्यासो नोक्तुं संक्षेपात कलिजानां विशेषता. सनत कुमार ऋषींनी हा जो ग्रंथ आहे हा व्यासांना सांगितला आणि व्यासांच्या माध्यमातून हा ग्रंथ तुमच्या समोर मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे असा भाव या ठिकाणी सुनतजी महाराजांनी केलेला आहे. आणि पुढे सूतजी महाराज फार गोड वर्णन करतात की जन्मांतरेत भवेत पुण्यम महतस्य सुदीप मता तस्य प्रीतिर्विवतत्र महाभाग्यवतो मुनी. बघा, अनंत जन्माच्या पुण्याचा उदय ज्यावेळेस जीवाचा होत असतो त्यावेळेस त्या व्यक्तीला शिव महापुराणाची कथा श्रवण करण्याकरता मिळत असते. मी सुरुवातीलाच बोलून गेलो की नाही की आपलं भाग्य आहे की आपल्याला कोणती कथा श्रवण करण्याकरता मिळते, ही देवाधिदेव महादेवाची शिव महापुराणाची कथा श्रवण करण्याकरता मिळते. आणि जो जन्मांतरे भवेत पुण्यम, अशा जन्मांतरेचं पुण्य ज्यावेळेस प्रगट होतं तर त्या व्यक्तीला शिवाची कथा श्रवण करण्याकरता मिळते. आणि जो शिवकथा श्रवण करतो त्याच्यावर साक्षात शिव भगवान परमात्मा.